नमस्कार, मी शुभांगी. today's recipe तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चण्याच्या डाळीची कोरडी चटणी. त्याला आपण चण्याच्या डाळीची भरडसुद्धा म्हणू शकतो. आपल्याला चण्याची डाळ ही घेतली आहे, एक वाटी घेतली आहे आपण, मीडियम साईजची एक वाटी. ही चण्याची डाळ आपण 4 ते 5 तास भिजवून घेतली आहे छान. आणि भिजवल्यानंतर यामधलं पूर्ण व्यवस्थित पाणी आपण काढून टाकलं आहे. हे पाणी काढल्यानंतर चांगली व्यवस्थित कोरडी करून ही आपल्याला मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर फिरून घ्यायची आहे. याच्यासाठी परत आपल्याला लागणारं साहित्य चवीनुसार साखर, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी मोहरी, जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, 4-5 कढीपत्त्याचे पानं घेतले आपण, एक मीडियम साईजची हिरवी मिरची घेतली आहे आणि चिमूटभर हिंग. हे आपण फोडणीमध्ये टाकल्या का थोडासा अजून चव छान येते आपल्याला कोरड्या चटणीची. सुरुवातीला ही जी आपण डाळ घेतली आहे ही सुरुवातीला आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित छान बारीक करून घेणार आहोत. पण लक्षात ठेवायचं एक की ही डाळ छान बारीक, एकदम बारीक नाही करायची आहे, थोडीशी जाडसर करून घ्यायची आहे, म्हणजेच व्यवस्थित खाताना व्यवस्थित वाटेल ही डाळ. आता ही डाळ आपण मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. ही आपण चण्याची डाळ जाडसर मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे. आपण आता गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊ आपण. तेल यामध्ये जास्त टाकायचं नाही, थोडंसंच तेल टाकायचं अगदी. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये जिरं टाकून घेणार आहोत. जिरं छान तडतडल्याच्या नंतर मोहरी टाकणार आहोत आपण. चिरलेली हिरवी मिरची, मिरची छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं हे सुद्धा छान तडतडू द्यायचे आहे. अगदी थोडा यामध्ये आपण हिंग टाकला आहे. आता ही डाळ आपण छान यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
यामध्ये आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ मी अर्धा चमच टाकत आहे यामध्ये आणि अर्धा चमच 1 चमच साखर टाकत आहे. ती पण चवीनुसार वाटेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तुम्हाला आवडत तर नाही टाकायची साखर, पण थोडीशी साखरेने थोडी वेगळी चव येते, त्यामुळे मी यामध्ये साखर टाकली आहे. हे 5-10 मिनिटं व्यवस्थित छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यावर छान झाकण ठेवून आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे यामध्ये. 10 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आपल्याला आणि मग थंड झाल्यावर काढून घ्यायचं आहे एका बाउलमध्ये. ते 15 मिनिटं झालेले आहे. चण्याच्या डाळीची मोकळी छान chutney व्यवस्थित झालेली आहे. हे आता 10 मिनिटात आपण थंड करून घ्यायची आहे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे.